समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील एनकूळ हे गाव प्रगतशील तसेच राजकीयदृष्ट्या अतिशय संवेदनशील गणलेलं गाव आहे. या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये मोठी स्पर्धा असते. राजकीय क्षेत्रात तालुका, जिल्हा तसेच राज्यस्तरावर काम करणारे काही मान्यवर कार्यकर्ते, नेते आहेत. या गावात निवडणूक आणि यात्रा जत्रेच्या कारणावरून पाठीमागे मोठा संघर्षही झालाय. मात्र अलीकडच्या काळात प्रमुख मंडळी तसेच नव्या पिढीनं विचारावर एकत्र येऊन सामाजिक काम करण्याचा निर्णय घेतलाय. त्यातूनच यावर्षी ग्रामदैवत भैरवनाथाची एकत्र यात्रा भरवण्यात आली. यात्रा यशस्वी झाल्यानंतर आता ग्रामस्थांनी एकीच्या बळावर देणगी आणि लोकवर्गणीच्या माध्यमातून उभारलेल्या भव्य मंदिरात श्री खंडोबा आणि शनिदेव मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित भाविक भक्तांनी फुले आणि भंडाऱ्याची उधळण करत चांगभलाचा गजर केला. तत्पूर्वी सकाळी 7 ते 9 या वेळेत गावातून मूर्तीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर गजनृत्य कार्यक्रम झाला. दुपारी पुसेगाव येथील सेवागिरी देवस्थानचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज आणि वडगाव येथील जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज यांच्या हस्ते मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यानंतर महाप्रसाद वाटप आणि देवाची पालखी मिरवणूक काढण्यात आली. या निमित्तानं कलेढोण येथील वाघ्यांचा गोंधळ जागरण तसेच रात्री सुप्रसिद्ध कोमलताई पाटोळे यांचा जागरण पार्टीचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमास रसिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला.
सगळ्यांनी भंडार हातात घेतलं, हात जोडा, खंडोबाला प्रार्थना करा. सगळ्यांनी आपल्या खंडोबासाठी प्रार्थना करायची आहे. खंडेरायाला सांगायचंय की आमच्या गाव एनकूळ ग्रामस्थ आणि कलशेवाडी ग्रामस्थ या सगळ्या ग्रामस्थांवर लक्ष ठेव, सगळ्या गावातली कार्य पार पाडू दे, सगळे मार्ग लावू दे, सगळ्या मुलांना काम धंदा लागू दे. सगळ्यांनी खंडोबाची प्रार्थना करायची आहे. मल्हारी जगन्नाथम मणिविग्रम हलसागंधम धर्मवते हर्षवते वाग्मिनी ज्ञानरूपिणी कलिदोष कुलदोष विनाशाय मार्तंडा ये नमो नमः. खंडेराया, आज या देवा तुझ्या गाव एनकूळ गावात हे खंडेराव वसवले त्यांनी देवा, सगळ्या गावावर खंडेराया कृपा दृष्टी कृपा छाया राहू दे देवा. सगळ्यांचा नोकरी व्यवसाय काम धंदे भक्ताच्या घरात सगळ्यांच्या सुख शांती समाधान ऐश्वर कीर्ती धनसंपत्ती नांदू दे. सगळ्या भक्तांच्या मुलांना चांगलं आरोग्य, चांगलं ऐश्वर, चांगलं शिक्षण, चांगला नोकरी व्यवसाय, चांगला जोडीदार लाभू दे. त्या भक्तांनी आज तुझ्या दारात येऊन स्वतः येऊन बसलेले आहेत. सगळ्या भक्तांवर कृपा दृष्टी कृपा छाया राहू दे आणि भक्ताचं सगळ्यांचं कल्याण कर. बोला सर्वांनी सदानंद.
शेतकरी मजुराची आज दशा कशी झाली, शेतकरी मजुराची आज दशा कशी झाली, शेतकरी मजुराची आज दशा कशी झाली. म्हणून साहेब मुंडे साहेब होते महान गोरगरिबांचं वाली. मुंडे साहेब होते गोरगरिबांचं वाली.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घारगे, एनकूळ. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.